आज आपण ज्या राशीच्या जातकाची गोष्ट करणार आहोत ती राशी आहे कन्या रास. या कन्या राशीचा जो जातक आहे त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडले लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती Sabaji Kelus. मित्रांनो, मी सध्या कोकणात आहे, रत्नागिरीमध्ये आहे, तिथूनच हा व्हिडिओ बनवतोय. आज आपण ज्या राशीच्या जातकाची गोष्ट करणार आहोत ती राशी आहे कन्या रास. या कन्या राशीचा जो जातक आहे त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, कन्या रास म्हटलं तर स्त्रीचा एका सांकेतिक चिन्ह आहे. त्या कन्या एका स्त्रीच्या राशीचा त्याला बोधचिन्ह आहे त्याचं, कन्या म्हटलं की. त्यामुळे ही जी रास आहे ही स्त्री तत्वाची दिसते. ह्या ज्या बोधचिन्हामुळे ह्या राशीची जी व्यक्ती आहे तिच्यामध्ये स्त्री तत्व हे तुम्हाला जास्त दिसून येईल. आणि ह्या राशीची खासियत एवढी आहे एक, ती खासियत काय आहे तर ही व्यक्ती संशयित जास्त असते. प्रत्येक गोष्टीवर तिचा संशय असतो. म्हणजे काय, समजा घराला त्यांनी टाळं मारलं, टाळं लावलं तर ती ते टाळं 10 वेळा हलवून बघणार, लागलंय की नाही, पक्कं लागलंय की नाही, अशी तिच्या मनात ती संशय असते. 10 वेळा तो हलवून बघणार लावलेलं टाळं. अशा अनेक शंका त्याच्या असतात. अमुक गोष्ट मी करते, त्या गोष्टीनं ती गोष्ट साध्य होणार आहे की नाही, ती 10 वेळा पडताळून पाहते. आणि ह्या संशयित वृत्तीमुळे तिचं बऱ्याच वेळा नुकसानसुद्धा होते, तिचं बऱ्याच वेळा नुकसान होते. त्याचनुसार ही गोष्ट आहे. मित्रांनो, ह्या राशीची जी जातक आहे त्या राशीच्या जातकाची तिचं नाव आहे उषा. ही जी जातक आहे जिची मी गोष्ट सांगणार आहे ती उषा अगदी प्रामाणिक, आपल्या कुटुंबामध्ये सर्वांबरोबर खेळून मिळून राहणारी, प्रत्येकाला साथ देणारी, हसरमुख अशी तिचं एक स्वभाव गुणधर्म वगैरे. पण जी संशय वृत्ती होती ना तिच्या मनात, त्या संशय वृत्तीमुळे अनेक वेळा तिने आपल्या आयुष्यात नुकसान करून घेतलेलं आहे. जिथे निर्णय घ्यायचा आहे, ताबडतोब निर्णय घ्यायचा आहे, तो ती निर्णय घेऊ शकत नव्हती. तिच्या मनात अनेक शंका कुशंका, त्यामुळे बऱ्याचशा संधी तिच्या हातातून निघून गेल्या होत्या. अशी ही उषा. पण आता जो तुम्ही प्रसंग सांगणार आहे तो प्रसंग थोडासा प्रेतात्म्याला अनुषंगून आहे. ती कशी काय या गोष्टीत अडकत गेली, कशी काय त्या ट्रॅपमध्ये अडकली असंही त्याला म्हणावं लागेल. त्या संशयी वृत्तीमुळे ते जाणून घेण्यासाठी ते खरं आहे की नाही, ते वास्तव आहे की नाही, त्याच्यामागे हे रहस्य आहे की नाही, असे अनेक मनात शंका कुशंका. मित्रांनो, एकतर ती सुशिक्षित आहे, थोडी शहरात वावरलेली होती, त्यामुळे तिला हे भूतखेतं, प्रेतात्मे वगैरे याच्याबद्दल थोडीशी साशंक होती ती. हे खरोखर असते की नाही, हे वास्तवात आहे की नाही, असे तिच्या मनात अनेक प्रसंग, अनेक शंका होत्या. त्या दरम्यान ती आपल्या आईवडिलांसोबत, म्हणजे हा तो जर तिचा आयुष्याचा चालला आहे त्या आयुष्यामध्ये, म्हणजे तिच्या त्या प्रवासामध्ये ते आईवडिलांसोबत कोकणात वास्तव्य करायला गेली होती. तिचे आईवडील आणि ती, म्हणजे हे तीन जणांचंच कुटुंब, आणि ते कोकणात वास्तव्य करायला गेले होते. तिचा जो वडील आहे तुषार त्याचं नाव, ही उषा, आणि तिची आई जी आहे ती संध्या. आता मुलीचं नाव उषा, पत्नीचं नाव संध्या. पण संध्या जी होती ती चाणक्य हुशार होती, त्यामुळे प्रत्येक वेळेला ती आपल्या कुटुंबातील सदस्यांना म्हणजे नवऱ्याला किंवा मुलीला सावध करायची संध्या, की बाबा ही गोष्ट करू नकोस, या वेळेला ही गोष्ट करू नकोस, असं करू नकोस, ह्या ती रोखायची, सावध करायची. आणि त्याचे अनेक वेळा त्यांना अनुभवसुद्धा आले होते. त्यावेळी असाच एक प्रसंग घडला. ते गावी राहायला गेलेत. त्यांचं जे छोटंसं कुटुंब आहे, हसतमुख कुटुंब, गावी जागा आहे, जमीन जुमला आहे, तर अशी ती पडीक राहिली आहे, तर काहीतरी त्याच्यातनं उत्पन्न झालं पाहिजे. आणि उषा, ही जी उषा आहे तिला गावाची खूप आवड.
त्यामुळे चला आता आणखीन काही एक 5-6 वर्षानंतर आपला विवाह होईल, त्यानंतर आपण आपल्या आईसोबत वडिलांसोबत राहणार नाही, पण तत्पूर्वी आपण आपल्या आईवडिलांना साथ देऊन गावची काहीतरी आपल्याला समृद्धी विकास घडवता आला तर बरं होईल, असा एक त्याचा उद्देश होता त्या उषाचा. आणि त्यानुसार उषा, संध्या आणि तुषार हे गावी राहायला गेले आणि मग त्यांचा गावचा प्रवास सुरू झाला. त्याच दरम्यान एका ठिकाणी एक अशी ठिकाण होतं, त्या ठिकाणी जास्त कोणाचं जाणं येणं नव्हतं आणि त्या ठिकाणाबद्दल अनेक चर्चा होत्या. तर उषालाही ती ठिकाणाबद्दल सांगण्यात आलं होतं की बाबा तू त्या ठिकाणी जाऊ नकोस, त्या ठिकाणी जाणं येणं चांगलं नाही आहे, त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो वगैरे वगैरे. पण फोडून काय म्हणतात त्याला, स्पष्ट भाषेत असं काय त्याचं तिच्याकडे खुलासा केला नव्हता. त्यामुळे तिच्याही मनात अनेक शंका निर्माण झालेत, अनेक प्रश्न निर्माण झाले. नक्की काय आहे, का रोखलं जाते, का असं बोललं जाते, तर जाणून घ्यायची एक उत्कंठा निर्माण झाली तिच्या त्या वृत्तीमुळे, संशयी वृत्तीमुळे. आपल्यालाच का रोखलं जाते, की आपल्यालाच रोखतायत का, आणि मी शहरात राहिलेली व्यक्ती आहे, मी ह्या गोष्टीला मानत नाही. आणि तिच्या त्या उत्कंठ्यापोटी, ती जाणून घेण्याच्या इच्छेपोटी ती त्या ठिकाणावर गेली. एक पडका वाडा तिथे होता, त्या पडक्या वाड्यामध्ये गेली आणि फिरून आली दिवसा दिवसा ढवळ्या. काही नाही तिला असं वाटलं, काय तिला त्याच्याबद्दल असं काय जाणवलं नाही. आणि घरी येऊन बोलले की मी गेलेले तिथे, काय मला असं जाणवलं नाही, उगाचच तुम्ही काहीतरी सांगता, उगाचच काहीतरी बोलता, उगाचच काहीतरी वावटाळ्या उठवता. तर आई आणि वडील तिचे थोडेसे हबकले. बोलो ठीक आहे, काय झालं नाही, तू जाऊन आलीस वगैरे ठीक आहे, एकदा परत जाऊ नकोस, परत ते विषाची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नकोस. पण शेवटी काय, संशय वृत्ती आणि मनात शंका निर्माण झाली आहे. काय पहिल्यांदा जाऊन आल्या मला काय त्याची असं काय दिसलं नाही, अशी काय तिथे परिस्थिती निर्माण झाली नाही, त्यामुळे परत एकदा आपण जाऊ, असे तिच्या मनात तो विषय होता. पण ती जाऊन आल्यानंतर थोडंसं तिला असं कधीतरी असं जाणवायचं की आपल्यासोबत कोणतरी आहे.
आपल्यासोबत कोणतरी आणि आपल्याला कोणतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय असं तिला जाणवायचं. ज्या दिवशी ती जाऊन आली त्या दिवसानंतर तर ती सांगणार कसं ना, आणि सांगितलं तर आई वडील रागवतील, शेजारी पाजारी रागवतील, गावातले लोक रागवतील, आता बोलायचं कसं काय, कोणावर बोलायचं. पण तिला असं जाणवायला लागलं की कोणतरी आहे, काहीतरी असं भास होतोय. ती विचार करत आहे की बाबा भास असेल, काहीतरी अशा मनाचा खेळ असेल, किंवा ही जी काय चर्चा केली गेली होती माझ्याबरोबर त्या जागेबद्दल, त्यामुळे मनात शंका कुशंका निर्माण झाली असते, असं तिच्या मनात विषय यायला लागले. परत ही शंखेखोर आणि अनेक प्रश्नांचं वादळ सुरू झालं. त्या उषाला हळूहळू त्या गोष्टीची जाणीव व्हायला लागली. बऱ्याच वेळा तिला आता त्याचा स्पर्श व्हायला लागला की कोणीतरी तिचा हात पकडलाय, कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवलाय, कोणतरी कानात येऊन बोलून गेले. असे प्रसंग वाढायला लागले, असे विषय हळूहळू वाढायला लागले. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला शंका कुशंका असावेत, प्रश्न असावेत, जाणून घ्यायची इच्छा असावी, समजून घ्यायची इच्छा असावी, पण हे सर्व करताना आपल्याला पार्श्वभूमी पण समजून घेणं गरजेचे असते. सावधगिरी बाळगणंसुद्धा गरजेचं असते. तशी ती बाळगल्यानंतर आपण जर एखाद्या गोष्टीची समीक्षा करायला गेलो, त्याची फोड करायला गेलो, समजून घ्यायला गेलो, तर त्याच्यातून आपलं नुकसान कमी होते आणि आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. पण तशी गोष्ट या उषाने केली नव्हती. अति आत्मविश्वास, शंका कुशंका आणि शहरात राहिल्यामुळे थोडंसं आपण कोण, मी कोणाला घाबरत नाही, कोणाची पर्वा नाही करत, आणि थोडीशी ही जी रास आहे ही थोडी आत्मनिर्भर हे असते, म्हणजे आत्मनिर्भर म्हणता नाही येणार त्याला, म्हणतात ना, म्हणजे स्वतःवरती जास्त हे करणारे, प्रेम करणारे आणि आपल्याला जे वाटतंय ते खरं अशी मानणारे, असं म्हणायला हरकत नाही. मला नीटसं तुम्हाला समजावता आलं नसेल कदाचित, थोडक्यात लक्षात घ्या. म्हणजे मला काहीतरी जे काय कळते, उमजते, समजते तेच खरं आहे, असं ह्या राशीचे जातकाचे एक विचारशैली असते, स्वभाव असतो.
त्यामुळे त्याचेसुद्धा दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात. आणि तशीच ही गत या उषाची होती. मित्रांनो, लक्षात आलं का मी काय म्हणतोय? पण हे जो काय प्रकार चालू होता, तिच्या हळूहळू त्या गोष्टीची जाणीव व्हायला लागली, स्पर्श व्हायला लागला, कानात कोणतरी काहीतरी जवळून बोलतो असं वाटायला लागलं. त्यामुळे तिच्या वागण्यामध्ये सुद्धा फरक पडायला लागला. या सर्व प्रकारामुळे तिच्या बिहेवियरमध्ये फरक पडायला लागला. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण गोष्टीचा विस्तार होत जाईल. दोन भागातच हा विषय संपवू आपण. पण तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या 84 लाख योनीमध्ये एक योनी आहे, ती म्हणजे प्रेत योनी. आणि हे सत्य आहे, वास्तव आहे. त्या प्रेत योनीमध्ये आपल्याला ज्याला आपण आत्मा म्हणतो, ज्याला आपण भूतखेत म्हणतो, मग त्याला विविध आपण नावं दिलेली आहेत, विविध स्वरूपात त्याला आपण संबोधतो. ती एक ऊर्जा अस्तित्वात आहे, त्याला आपण प्रेत योनी म्हणतो आणि ती अस्तित्वात आहे. तिच्याशी आपल्याला जर संपर्क साधायचा असेल, तिच्याशी रूबरू करायचं असेल, काही हरकत नाही, पण सावधगिरीने, विचारपूर्वक, अभ्यासानुसार त्या गोष्टी आपण करू शकतो. पण ह्या मग उषाच्या आयुष्यात काय उलतापालती घडल्या, काय प्रसंग निर्माण झाले, याच्यावरती चर्चा आपण पुढच्या भागामध्ये करू. ही भयानक थरारक गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि येणारा भागसुद्धा मी बघा. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात काही चुका असतील, काही प्रसंग असतील, काही शंका असतील, कुशंका असतील, त्याचेही उत्तर तुम्हाला ह्या विविध व्हिडिओमधून समजून येतील. ही जी मी शृंखला घेऊन आलो आहे, विविध राशीच्या जातकांच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, याचा मागचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे त्या जातकाचं, त्या राशीच्या जातकाचा जो स्वभाव गुणधर्म आहे, कार्यपद्धती आहे, विचारशैली आहे, त्याच्यामुळे त्यांचे होणारा फायदा किंवा होणारा नुकसान हे तुमच्या लक्षात यावं. हा एकमेव उद्देश आहे या गोष्टी सांगण्याच्या मागचा उद्देश. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडले लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.